मित्रांनो, आपण जेव्हा पण असं मोठ्या हायवेवरती गाडी चालवतो तर तेव्हा आपण आता एंट्री करताना बघा, आता इथं थोडंसं गुणिलेसारखं चिन्ह होतं, तिकडून येणारे पण लोक असतात, हे आपण तिकडं मेन हायवेला पण जाणार आहेत. परत सर्व्हिस रोडला समोरून येणारे लोक आहेत. तर अशा ठिकाणी थोडीशी काळजी घेऊन आपल्याला थोडंसं पाहून हायवेच्या आतमध्ये जायचं आहे. तर हायवेवरती जात असताना थोडी काळजी घ्यायची आहे. आता ही झाली मेन एंट्री करण्याची गोष्ट. पण जेव्हा तुम्ही हायवेवरती एंट्री करता त्यावेळेस आपल्या आजूबाजूच्या ज्या गाड्या असतात, आपल्या सभोवती जी गाड्या चालणार आहेत, तर त्यांचे एक रिॲक्शन काय असतात, गाड्यांची स्पीड काय असते. तर मित्रांनो, आपण इथं 62, 64 आपण आता स्पीड वाढवायचा प्रयत्न करतोय, पण पाठीमागलचे जे हायवा गाडी आहे, ते जे टिप्पर आहे त्याचा ड्रायव्हर पण स्पीड वाढवतोय. स्पीड त्याची पण चांगलीच बऱ्यापैकी आहे. थोडंसं उतार असल्यामुळं मोठी गाडी येते आणि कंट्रोल करायला कंट्रोलच्या बाहेरची स्पीड आहे त्या गाडीची तसं पाहायला गेलं तर. पण अशा गाड्यांच्या थोडंसं दूर राहायचं आहे. हे गाडी बेजबाबदारपणे गाडी चालवणं हे याला कधीही आपण जबाबदारपणे गाडी चालवणं म्हणू शकत नाही आहेत. आणि त्यांचं जे हॉर्न वाजवण्याचं जे हे होतं त्याच्यावरून त्यांचा विश्वास, आपला त्यांच्यावरती विश्वास ठेवणं फार चुकीचं आहे. तर अशा गाड्यांपासून थोडंसं दूर राहायचं आहे. अशा गाड्यांच्या दुरूनच गाडी आपली चालवण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक गाडी पुढे गेली तर काहीही फरक पडणार नाही आहे, पण आपल्या मागे आणि पुढे कशा गाड्या चालतात याच्याकडे सर्वांचं लक्ष असलं पाहिजे. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो आपली 68, 67 आपण स्पीड वाढवणार आहेत. आता स्पीड वाढवली तरी त्या पाहू शकता आपण की त्यांनी आपल्याला 70, 72, 74च्या स्पीडला पण ओव्हरटेक केलं, म्हणजे त्यांची 80ची स्पीड असू शकते आणि त्यांना तसं अलाउड पण नाही आहे, पण त्यांनी तेवढी स्पीड ठेवली. तर त्यांनी काय कसं चालवली त्याच्याशी आपल्याला काहीही घेणं देणं नाही आहे. माझं एवढंच म्हणणं आहे मित्रांनो की जेव्हा पण आपण हायवेवरती गाडी चालवतो तर तेव्हा आपल्या पाठीमागे येणाऱ्या गाडीची स्पीड बघा, त्यांची चालवण्याची पद्धत बघा आणि जर तुम्हाला जर वाटत असेल की ते अनकम्फर्टेबली चालवत आहेत, त्यांचं गाडीवरती नियंत्रण राहू शकत नाही एवढी त्यांनी स्पीड वाढवली आहे, तर त्या ठिकाणी मात्र आपल्याला त्या गाडीला जागा करून द्यायची आहे. ती गाडी पुढं गेली तरी काहीही फरक पडणार नाही आहे. त्या गाडीच्या जास्त पुढं बघा, आता मी पुढं पण आलो आहे, पण मी राईटच्या लेनमध्ये त्या गाडीवरती मात्र माझं अजून पण लक्ष आहे. मी त्या गाडीला पूर्ण पाहतोय. का तर मला ती गाडी कम्फर्टेबल वाटतच नव्हती चालवून. जे त्यांचं चालवण्याची पद्धत आहे ती अनकम्फर्टेबल आहे. आता इथून मी लेफ्टनी आतमध्ये एंट्री आहे, तर अशा छोट्या आणि स्लो गाडीच्या मागच थांबा. लेफ्ट साईडनी ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करू नका. जेव्हा आपण एंट्री होत असते हायवेवरती, एंट्री जिथं असते ना, तर तिथं लेफ्ट साईडनी ओव्हरटेक नाही करायचं. जर आपल्याला जागा भेटली, मोकळा रस्ता असेल, तर तुम्ही लेफ्ट साईडनी ओव्हरटेक करून पुढं जाऊ शकतो. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपण.